नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडकीच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. दत्त जयंतीचं मैदान आहे. जवळपास चौतीस वर्षाची परंपरा या मैदानाला लाभले आणि आजच्या मैदानामध्ये अ, आपल्याला राहुलभाई भेटलेले आहेत बरेच दिवसानंतर आणि आपले सर्वांचे लाडके म्हणजे कॉकटेल बैलाचे मालक पिंटू शेट मोडक भेटलेले आहेत. अ, राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं सांगा, कसे आहात तुम्ही?
अ, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत भाऊ?
मी व्यवस्थित. अ, काय सांगाल, आजचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलं आणि अप्रतिम अशी जोडी पाहिली आज?
सर्वप्रथम दत्तगुरूंना वंदन करून आज अ, वडकीमधील हिंदकेसरी मैदान आणि या मैदानामध्ये पळण्याचा अ, जो पळण्यासाठी जो पैरा करून दिला माझे मोठे बंधू पिंटू भाऊ मोडक, तसेच अ, मथुरचा भाऊ कॉकटेल आणि अ, पिंटू भाऊंचा पुतण्या, हा पिंटू भाऊचा पुतण्या तसा माझासुद्धा पुतण्या आहे, कारण की आमचा एक कुटुंब आहे. तसेच अ, छोटा सोन्याचे मालक आपले सागर भाऊ शेळके, उत्तमदादा असतील. आज सगळा आमचा ग्रुप एकत्र येऊन, सगळा कुटुंब एकत्र येऊन आम्ही आज हा शर्यतीचा उत्सव मोठ्या आनंदाने घेत आहे आणि खूप आनंद वाटतं. आज रायफल, कॉकटेल तसेच शेवायाबांचा पाखऱ्या हे तीन बैल होते. तर सागर भाऊंना सांगितलं, तुम्हाला जो बैल पैरा करायचा आहे, जो नंदी, तो तुम्हीच करून द्या, मथुरवर तुमचा पूर्णपणे अधिकार आहे. कारण की आम्ही कधीच अ, एकामेकाला जेव्हा दुःखाचा डोंगर असतो तेव्हा आम्ही एकामेकाच्या सोबतच असतो. आज मथुर करोना काळात या कोविड याच्यातून अ, लंपीतून लंपी आजारातून बाहेर आला. सगळ्यात प्रथम मी बैलांसाठी भरपूर लोकांना असे फोन केले ज्यांना मथुरने अ, प- उंचावर नेले, आदात वासरांपासून सगळ्यांना. अ, प्रत्येकाने कारणं सांगले, पण पिंटू भाऊने एका शब्दात अ, तुम्हाला जो बैल पाहिजे तो पैरा घ्या. तर पिंटू भाऊना बोललो, तुम्हाला जो योग्य वाटेल तो द्या. पिंटू भाऊने रायफल करून दिला आणि रायफलवाल्यांची सुद्धा खूप इच्छा होती मथुरमध्ये पळायची. अ, ना मला पण असं वाटत होतं का नवीन बैलामध्ये मथुर पळावा, का एक अजून एक सदस्य आपल्या ग्रुपमध्ये अ, जोडले जातील ना एक कुटुंब जोडला जाईल. तर
दादा, त्यावेळेस वाईट वाटायचं का की का आता तुम्ही एवढे मोठे बैलगाडी मालक आहात, एवढे संबंध असून आ, आ, असे काय काय अ, दिवस पाहायला लागतात, त्यावेळेस काय वाटायचं?
नाही, दिवस पाहायची आपली वेळ नाही ना, आपण जिद्दी आहे. अजून आपण एवढी आपल्यात क्षमता आहे ना, एवढी ताकद आहे ना, एवढी जिद्द आहे का जी फॅन फॅमिली कुटुंब आहेत ना, पिंटू भाऊ सारखे मित्र आहेत, कुठूनही बैल शोधून आणणार. मग ते कितीचं कणी असो ना काय कणी असो, पण माझे जे फॅन फॅमिली कुटुंब आहे, माझा जो मित्रपरिवार आहे, माझा जो कुटुंब आहे, त्यांना खुश ठेवण्यासाठी मी कुठूनही कुठूनही कसाही बैल शोधून आणणार.
कारण कारण या फॅम फॅन फॅमिलीच्या आशीर्वादामुळं आज राहुलभाई आहेत आणि मथुरचं मथुरवरती प्रेम तुमचं कायम आहेच.
त्याच लेवलला राहणार.
पिंटू दादांबद्दल काय सांगाल? कारण गाडी सेमीला असू द्या, काही असू द्या, पण तुमची मैत्री काय कमी होत नाही आणि ते एक मैत्री संबंध बैलगाडी क्षेत्रामुळे जुळून आलेत, त्याबद्दल काय सांगाल?
भाऊ, सर्वप्रथम तर मी सांगू इच्छितो तुम्हाला ना, पूर्ण जेवढे माझे फॅन फॅमिली कुटुंब असेल, कॉकटेल असेल, मथुर असेल, या आमच्या सागर भाऊंचे सोन्याप्रेमी असतील सगळे, माझा एकच संदेश आहे, नाता असा जुळवा का दिल से जुडवा, दिमाग से नका जुडू. कारण की काय होतं, कधी मी माझ्या लाईफमध्ये मी वावरलोय, जगलोय का दुःखाच्या डोंगरामध्ये माझा मित्र कुठे अडकलेला असेल त्या टायमाला मी खंबीर उभा राहील ना. माझा मोठा भाऊ म्हणून कधी पिंटू भाऊंचं काही असू द्या, रात्री बेरात्री मी नेहमी त्यांच्यासोबत आहे, एक कुटुंब प्रमुख म्हणून आणि त्यांचा भाऊ म्हणून. याच्या पुढे काही बोलू शकत नाही. दोन शब्द आता पिंटू भाऊंकडनं घ्या.
आणि पिंटू दादा म्हण नेहमी म्हणतात की कॉकटेलचा गुरु कोण असेल तर मथुर. कारण मला वाटते बारामतीमध्ये एक मैदान झालेलं, तिथं अप्रतिम अशी जोडी पाहिली आणि कॉकटेलनं आदत वयामध्ये फायनलचा गुलाल घेतलेला त्यावेळेस.
आता सगळे स हां सगळ्यात मोठी दर्जा जी पिंटू भाऊने आज दिलेली आहे, त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा आहे, त्यांच्यामध्ये जो त्यांच्या शब्दामध्ये गोडवा आहे आणि सच्चाई आहे. आज त्यांनी जे प्राधान्य दिलं मथुरला ते सत्य आहेत, सच्चाई आहेत म्हणून दिलेलं आहे ना. असे कित्येक आधात आहेत आज पळतायत बघा तुमच्या डोळ्यासमोर, ते विसरले मथुर कोण आहे काय आहे. पण ज्यांना जाण आहे खरोखर त्यांनी मथुरला दर्जा दिला आणि मी हे उपकार विसरणार नाही ना. मी इथपर्यंत नाही, याच्या पुढं भविष्यामध्ये भरपूर सारे असे खरेदी करणार आणि त्याच लेवलला राहणार नक्कीच. कारण की शेवटी अखंड महाराष्ट्राने प्रेम केलेलं आहे, चाहते आहेत, त्या चाहत्यांसाठी कोणता तरी नंदी लागेलच एखादा, तर मथुर नंतर आम्ही प्रयत्न करतच राहू, पण एक नंबरमध्ये राहायचा प्रयत्न करू शंभर.
दादा, आता नवीन खरेदी वगैरे कसं काय? आता अर्जुन खरेदी केला, अप्रतिम पळतोय आता.
मी खरेदी खरेदी खूप करेल, खूप करेल खरेदी.
हा
जोपर्यंत मथुरच्या पायावर पाय ठेवत नाही असा एखादा खोंड नक्कीच घेणार. आणि आज दत्तजयंतीच्या दत्तजयंती होऊन गेली तरीसुद्धा द दत्तजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय सर्व शेतकरी बांधवांना, बैलगाडा मालकांना, चालकांना आणि जेवढे मथुर फॅन क्लब असतील, कॉकटेल फॅन क्लब असतील, सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पिंटू दादा आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार, काय सांगाल दादांबद्दल?
नमस्ते. दादा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, आम्ही काय सांगणार आहे.
हा,
दादांचा म्हणजे काय शब्द शब्द असतो, त्या शब्दाप्रमाणे चालतात, त्यामुळे त्यांच्या शब्दात आम्ही शब्द पाळतो, त्या पद्धतीने चालतो.
आणि स्वभाव काय सांगाल दादांचा? म्हणजे एकदम दिलदार मन आणि कधीही असं काय नाही की बाबा हो म्हटलं तर एका शब्दाला हो म्हणणार.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात असं आहे की गणित म्हणजे आपलं जुळलं म्हणजे दुसऱ्याचं वीस काढायचं, की बैलगाडी क्षेत्राचं गणित आहे. पण दादांचं तसं नाही, तुमचं जुळले आमचं बी जुळलं पाहिजे, सगळे बैल गुलाल राहिले पाहिजे, हा दादांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे आज मथुर एवढ्या खडतर प्रवासातून आलाय, म्हणजे लंपीसारखा भयानक रोगामधून बाहेर पडले की गॅरंटी नव्हती की बैलाचं वय झाले किंवा बैल परत त्या गतीने पळेल का नाही. पण तुम्ही पाहताय बैल पहिल्यापेक्षा दोन उड्या गती जास्तच लावतोय बैल. त्यामुळं बैलाचं म्हणजे मन मालकाने मनापासून केलेले कष्ट त्या बैल बैल तेवढे सार्थ करतो.
राहुल दादा, फार कठीण दिवस होते लंपी सारख्या म्हणजे भयानक आजाराला मथुरनं म्हणजे सामोरं गेला, कारण माझी पण कालवड होती ती लंपीमध्ये वारली मागच्या वर्षी. त्यामुळं समोरून बघितलं की काय ते बैलगाडी मालकाच्या काय भावना असतात ते बैलगाडी मालकालाच माहिती की आपल्या जे बैल असतो त्याला या भयानक रोगामधनं बाहेर काढावं, काय कसा काळ गेला तो.
काल आता संघर्षाचा आतापासून लहानाचा मोठा झालो, प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष बघितलेले आहेत, दुःखाचं डोंग डोंगर कोसळलेले आहेत. आता मथुरला आम्ही पोटच्या मुळासारखा सांभाळलेला आहे, जसा रणवीर राजीवला सांभाळतोय तसाच आम्ही मथुरला सांभाळतोय. जेव्हा त्याला क- हे सर्व लंपीचा आजार झाला म्हणजे एवढं वाईट वाटत वाटत होतं ना बघून, अक्षरशः त्याचा अजून पण पायाची जखम इथली बरी नव्हती झाली, त्या पायातून लस पाणी निघायचं, म्हणजे अक्षरशः अर्धा पाव लिटर असं पाणी गळत राहायचं त्याच्या पा पायातून, म्हणजे वाईट वाटायचं खूप ना. जे हुक आहेत ना हुक, ते असे पोटातून बाहेर निघायचे, म्हणजे जी जखम निघायची ती पोटातून बाहेर निघायची, म्हणजे अक्षरशः असं संकट कोणावरच नको.
अंगावर म्हणजे काटाच येतो, ऐकून पण ते काटाच येतोय.
हा, काटाच येतोय बघून. पण एक मथुर जिद्दी आहे, अं, म्हणजे त्यांनी साथ दिली त्यांनी पण आम्हाला इंजेक्शन सळईंग करायला, त्याच्यानंतर अं, दवा गोळ्या खायला खूप, आणि सगळ्यांचा जेवढे चाहते आहेत त्यांचा आशीर्वाद पण आहे, प्रेम पण आहे ना.
दादा, या वडकी मैदानाच्या बऱ्याचशा आठवणीत भारत केसरीचं वडकीचं मैदान झालं, अजून तिथे लक्ष्मणराव सोबत पळून आपल्या मथुरनं प्रथम क्रमांक पटकवलेला, काय आठवण येते या मैदानाची?
हां. अ, खरोखर आज लक्ष्मणरावला पण मी अ, खूप शुभेच्छा देतो, या मैदानासाठी आलेला आहे लक्ष्मणराव. आज अ, क भारत केसरीमध्ये त्यांनी भारत केसरी हा किताब मिळवून दिला दोघांनी, आज मथुरने, आणि तेवढाच त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा लक्ष्मणरावमध्ये होता. अ, आज आम्हाला माझी पण खूप इच्छा आहे एखाद मैदान आता पहिले गुलाल करू द्या, मग ज्यांची ज्यांची इच्छा आहे आज लक्ष्मणरावला पण मला बैल द्यायचा आहे, कारण की त्याला विसरून मी कधीच जमणार नाही. कारण की आज अ, कित्येक मैदान असे झाले का आपल्याला गुलाल नाही तर त्याला तरी काय म्हणजे हे करायचं आहे. ज्यांची ज्यांची इच्छा आहे, आता आमच्या साखरवाडीचे पण पोरं आहेत त्यांना पण बैल द्यायचा आहे आपल्याला, त्यांची इच्छा आहे पाहायची मथुरमध्ये, खूप वर्षापासून ते घाटावर आपल्या अ, मथुरच्या सोबत राहतात. मग अ, हा काय नाही, गट पास केला तरी मी समाधानी असेल त्यांच्यामध्ये. मला सेमी फायनल फायनल नसली तरी चालेल.
अं, दादा, तुम्ही एकीकडे आज अं, सुंदरची भेट घेताय आणि तिकडं मथुर धावायला गेला आणि गटपास पण झाला. अं, सुंदर अशी गाडी पळाली, जबरदस्त असं स्पीड लागलं, अंतर पण खूप मोठं होतं. काय वाटतंय हे सगळं?
ते सगळं काय पिंटू भाऊनी घडवून आणलेलं आहे. कारण की अक्षरशः चांगले चांगले माझे ज्या लोकांना ज्या लोकांचं नाव नव्हतं, गाव नव्हतं, काहीच नव्हतं, त्या बैलांची ओळख नव्हती, अशा बैलांची ओळख मथुरने निर्माण करून दिली होती ना. मी एका शब्दावर त्यांना मोठे केले होते. त्यांनी प्रत्येकाने आम्हाला कारणं सांगितले, त्यांचे पैरे नव्हते झाले तरी पण. खाली एकमेव मालक असा आहे, गाडा मालक पिंटू भाऊ, त्याला खरोखर एक त्याचा भाऊ म्हणून एक जाण आहे का राहुल भाई बोलला संपला विषय. मी पिंटू भाऊंना सांगितलं तुम्हाला कोणता पैरा आवडेल तो तुम्ही करा, तुम्ही ठरवा. पिंटू भाऊने रायफलचं सांगितलं, रायफल तर करा. रायफलवाल्यांची पण खूप इच्छा होती त्यांना. मला पण असं वाटत होतं का नवीन गाडा मालकांच्या सोबत आपण नवीन नंदीसोबत पळायला पाहिजे ना. ती संधी पिंटू भाऊने दिली ना. या मैदानाचा आज जे काही होईल सगळा प्राधान्य पिंटू भाऊंना जाईल. जरी या मैदानामध्ये कॉकटेल जिंकला, मथुर जिंकला, दोन्ही बैलं माझेच आहेत, दोघांवर माझा तेवढाच प्रेम आहे. याच्या आधी पण आठ दहा दिवसाआधी मी बोललो, पिंटू भाऊ मला कॉकटेल पाहिजे, बिनजोडला एक एक लाखावर शर्यत ठरली होती. पिंटू भाऊले उद्याच भरून पाठवतो. अक्षरशः योगायोगाने ती शर्यत पण कॅन्सल झाली. कारण की मीच शुभमला बोललो का गावाच्या शेजारचा गाव आहे भालगाव आणि त्या भालगावावर सगळे नागरिकांवर ना सगळ्यांवर माझा प्रेम आहे, जवळच्या जवळ नको म्हणून ती काही कारणाने पण पिंटू भाऊने एका शब्दावर बैल घेऊन जा, म्हणजे विचारला नाही कोणात पळायचं आहे ना काय पळायचं आहे. म्हणजे ना मी पण कधी पिंटू भाऊने अर्ध्या रात्री पण बैल माझ्याकडून मागितला ना, बैल त्यांच्या घरी सोडून देईल ना. त्यांनी जेव्हा सांगितलं कधी शब्द नाही टाळला मी, कधी पण सांगू द्या मला ना. माझा असं आहे, वचन दिला, शब्द दिला, कायमस्वरूपी त्या शब्दाला जागा राहणार ना. कधी असं नाही सुखात नाही सुखात सगळेच धावून येतात मित्र, पण काही असू दे, देव करो त्यांच्या आयुष्यात भरघोस यश हो, खूप खूप उंचावर जाऊ द्या पिंटू भाऊने. आज अखंड महाराष्ट्र त्यांच्यावर प्रेम करतो ना, अख्ख्या देशाने प्रेम केलं पाहिजे त्यांच्यावर. हीच मी आई जगदंबेला, दत्तगुरूला प्रार्थना करतो नेहमी. आई एकविरेला हे आपला कॉकटेल असेल, पिंटू भाऊचा कुटुंब असेल. आता हे जे पुतणे आहेत, हा पुतण्या पिंटू भाऊंचा आहे, तसाच माझा सुद्धा पुतण्या आहे, खूप गोड आहे, त्याला खूप आवड आहे मथुरची. याच्यावर सुद्धा यांच्या पूर्ण कुटुंबावर आशीर्वाद असू द्या.
राहुल दादा, बैलावरचं प्रेम म्हणजे काय असतं तर त्यांच्या चिरंजीवनी बघा शर्ट वरती कसं वाटतंय, काय सांगा तुम्ही?
आता ते हृदयात कोरलेलं आहे ना, शर्टवर कोरलंय म्हणजे हृदयात कोरलंय असं आहे ना. हे न मिटणारे बैल आहेत.
बरोबर आहे.
आज कॉकटेल झाला, बलमा झाला, मोठा सोन्या झाला, बारका सोन्या झाला, त्याच्यानंतर ब बलमा झाला, असे कित्येक असे बैल आहेत, चांगले चांगले बैल आहेत. पण हे आहेत ना, कॉकटेल वापस होऊ शकत नाही. हा कलरचा कॉकटेल वापस होऊ शकतो का?
नाही होऊ शकत.
आज आम्ही एक छोटी खरेदी केली, छोटा वासरू घरी आणला, त्याचं पण नाव आम्ही कॉकटेल ठेवला आहे. काय आमचा प्रेम आहे याच्यावर, कॉकटेलवर प्रेम आहे.
बरोबर.
आम्ही त्याच्या दृष्टिकोनाने कुठला तरी मैल कुठला तरी नंदी घडावा म्हणून असे नावं ठेवतो आपण.
कॉकटेल तुम्हाला पण नाव आवडायला लागले.
कॉकटेल नाव आणि प- सर्वप्रथम गाडा मालक बघा, त्या नंदी तो मुकादनावर आहे, त्याच्यावर करायचं प्रेम, आपलं प्रेम कुठून करायचं, इथून करायचं, मग ते मी इथून करतोय त्यांच्यासोबत आणि त्यांच्या कुटुंबासोबत.
दादा, आजच्या मैदानामध्ये शिरसवडीची रायफल पाहिली आणि मथुर पाहिला, दोन्ही पण पब्लिकनं पळणारी ठाम बैल. मथुरचं तर काय विषयच नाही आणि आपण पाहिलं असेल आजकाल जेवढी मैदान झाली पब्लिकनं पळणारा बैल म्हटलं की शिरसवडीच्या रायफलचं नाव निघतं. काय वैशिष्ट्यपूर्ण जाणवतं?
मला खरोखर माहीत नव्हतं, पण पिंटू भाऊनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिलं रायफल.
हा
म्हणजे म- मला काही माहीत नव्हतं, खरं नव्हतं माहिती ना. मी क- भरपूर दिवस असा मैदानामध्ये नव्हतो, कारण की उपवास पण चालू आहे, थोडेसे काही छोटे मोठे कारणं असायचे, थोडा सगळ्यांचाच विचार करायला लागते, राजकारण आहे, कुटुंब आहे, काही कानं कामं हातात घेतलेले, ते कामं पूर्ण करण्यासाठी अ, मेहनत करावी लागते.
हा
त्या जोडीला
मग पण आनंद एक गोष्टीचा वाटतो, आज गाडी पळून आली का सगळ्यात वेग लागला आपल्या अ, मथुरा आणि रायफलला. अ, प- मग अ, त्याचा प- पूर्णपणे म्हणजे आज मला आनंद वाटतो का खरोखर मला जीव लावणारे पिंटू भाऊ सारखे सगळे मित्र आहेत इकडं.
पण दादा, तुम्ही मथुरची गाडी पाहायला गेला नाही, मात्र सुंदर कॉकटेलला भेटायला आला, त्याच्याविषयी काय सांगाल?
मी पिंटू भाऊ ना बोललो, पिंटू भाऊ आम्ही व सोबत गेलो ना गाडी सोडायला.
दादा, तुमचे उपवास चालू असतात, मागच्या वर्षी पण उपवास तुमचे चालू होते स्वामींचे, तर त्या उपवासाच्या दरम्यान हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी मथुर पळाला, एकसठ पाट्याचं देशमुख पट्ट्याचं मैदान झालं, त्यामध्ये एक नंबर केला. आता सुद्धा तुमचा उपवास चालू आहे, उपवासाचे तुम्ही ते कपडे परिधान केलेले आहेत, काय सांगाल अय्यप्पा स्वामींच्या विषयी?
नाही, फक्त गुलाल. हा, अय्यप्पा स्वामी जे मी शबरीमलाला अकरा वर्ष उपवास करतो, अकरा वर्षे अक्षरशः अ, देव जर अ, डोळ्यांनी बघायचा प्रत्यक्षात आपल्याला बघायचा असेल तर केरलामध्ये केरलामध्ये जाऊन जे मंदिर आहेत, जी स्वच्छता आहे आणि जी त्यांची श्रद्धा आहे देवावर, आणि अक्षरशः जेव्हा आम्ही ज्योत बघतो, जेव्हा ते कमीत कमी अ, पंचवीस ते तीस डोंगर भले मोठे अ, रानावनातून आम्ही चालत जातो, तिथे हत्ती, सिंह, वाघ असे भरपूर असे प्राणी असतात, पण त्या ज्या रूटने आम्ही जातो, सगळे भक्त जातात लाखोनी, तिथे आपल्याला सगळं शेण वगैरे दिसतं, हत्तीचं वगैरे, पण तिथे डोळ्यांनी कोणता प्राणी पक्षी दिसत नाही. म्हणजे एवढी देवाची श्रद्धा आहे आणि लीला आहे. अ, अक्षरशः ब- करोडोनी भक्त असतात आणि जेव्हा आकाशातून ती ज्योत दिसते देवाच्या स्वरूपात, अ, तीन वेळा पहिले चांदणा चमकतो, इशारा देतो का देवाची लीला येते समोर. अ, सगळे भक्त असे करोडोनी भक्त असे जमा असतात आणि समोरून जेव्हा ते लाईट एक दिव्यासारखा असतो आकाशात, प्रकाश ना एवढा एवढा एवढाच असतो, त्याच्यातून ते तीन वेळा पूर्ण भक्तांना आशीर्वाद देतो ना, म्हणजे अक्षरशः हृदय भरून जातो.
प्रकाश
आणि अ, आज मी इथे पोचलोय आणि तुमच्या सर्वांच्या समोर आहे.
किती दिवस प्रतीक्षा करावी लागते उपवास धरल्यानंतर साधारणतः किती दिवस?
सिक्स्टी डे, साठ दिवसाचा
साठ दिवसाचा उपवास असतो.
दादा, आता पुसेगावचं मैदान आहे ते हिंद केसरीचं, कसं पाहताय मैदान आणि तयारी कशा पद्धतीने सुरू आहे आता सध्या? मथुरची पायाची जखम कशी वाटते आता?
हाय, बरी आहे आता, चांगला आहे.
हा,
आणि आता ते हे दोन्ही मैदानं पिंटू भाऊ ठरवणार होता. पिंटू भाऊ ठरवतील कुठला बैल टाकायचा, काय टाकायचा, रायफल टाकायची, कॉकटेल टाकायचा का अजून कोणता टाकायचा.
म्हणजे कॉकटेल सोबत पण पळ पळताना दिसू शकतो आपल्याला पुसेगाव मैदान.
कॉकटेल सोबत तर रोजच पळणार, ते काय घरचा विषय, ते विषयच नाही.
आणि विशेष म्हणजे तुमच्या शेजारी एक जबरदस्त माणूस उभा आहे. हो, सागर भाऊ
सागर भाऊ, उत्तम भाऊ का सा, सागर भाऊ म्हणजे सागर भाऊंचा स्वभाव असा आहे का एकदम स्ट्रेट फॉरवर्ड. आमचा सरपंच तरी विचार करतो, हा? पण सागर भाऊ कोणता विचार नाही करत, जे आहे ते आहे.
डायरेक्ट.
म्हणजे आपला ब हे बघा, संबंध असे जुळवा. मी प्रत्येकाला ते सांगतो, डोक्याने नका, एकदम इथून हृदयापासून जुळवा. का आपल्या या प्रेरणा, हे आपले जे आता नवीन गाडा मालक झाल्यात ना, त्यांना चांगला संदेश जाईल. आता काय चालतंय, भरपूर असे प्रकार मी बघतो ना शर्यती क्षेत्रामध्ये, मला कधी कधी नाही आवडत. पण काय असतो, आपल्यावर लोकांनी प्रेम केलेला असतो म्हणून या क्षेत्रामध्ये इथपर्यंत पोचायला लागतं. नाहीतर वायदी बैल मागून घेतात मैदानामध्ये, पैरा फिक्स करतात, टायमावर पैरा कॅन्सल करतात काही लोक, असे मी बघितलेले आहेत. आज जे लखन वगैरेवाले यायचे इकडे, आज ते इकडे येत नाही पाहायला, का दमदाटी वगैरे त्यांना करायची. मग या सगळ्या गोष्टी या कुठेतरी बंदी झाल्या पाहिजेत. आणि आज ते नंदी आहेत, ते नंदी एक नंबरामध्ये पळतात, ज्या ज्या पळतोय त्याला पुढे न्या, त्याच्या आशीर्वादाने त्याची आज प्रत्येक आपण प्रत्येकाचा विचार असतो, माझा नंदी एक नंबरमध्ये पळायला पाहिजे. पण जर कॉकटेल माझा एक नंबरमध्ये पळत असेल तर मी अजून त्याला उंचावर घेऊन जाईल ना. ती भूमिका प्रत्येकाने ठेवा ना.
त्याच्या जोडीला आता आज हिंद केसरीचं वडकीचं मैदान होत आहे आणि विशेष म्हणजे या मैदानाला आज हिंद केसरीचा किताब बहाल केला जाणार आहे, म्हणजे जाहीर पण झाला काल आणि बहाल केला जातोय. मैदानाविषयी काय सांगाल?
आज संघटनेला संघटनेचे आभार व्यक्त करतो मी सर्वप्रथम. संघटनेने काही रूल काढले, खूप चांगले काढले. जी बॉटम पट्टी काढली सुट्टी मेकरच्या टायमाला, ती अतिशय चांगली आणि सुरळीत काम केलेलं आहे.
पट्टीचं.
खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आज हा हिंदकेसरी पुरस्कृत जो आपल्याला किताब दिलेला आहे या मैदानाला वडकीच्या, आज गुलालाला आणि किताबाला महत्त्व देतो आम्ही. बक्षिसाला कधी महत्त्व दिलं नाही, पण खूप आनंद वाटतं. हे वडकीचं मैदान म्हणजे घरचं मैदान जाणवतो मला, कारण की ते भरपूर सारे मित्र आहेत. सोनाई गार्डनचे आप्पा असतील, सर्वप्रथम तर इकडे आल्यानंतर मी पिंटू भाऊच्या डायरेक्ट घरीच जातो, पहिले कॉकटेल जवळ. हां, मग तिथे सर्व चाय नाश्ता वगैरे, मग बाबा वगैरे येतात, भाऊ बंधू सगळी टीम जमते. आनंद वाटतं इकडे येऊन.
दादा, तुम्हाला आता सेमी अँड फायनलसाठी शुभेच्छा. आणि मथुर पण आता गटपास झालाय, सोबत कॉकटेल पण गटपास झालाय आणि दोघांना पण पुढच्या सेमीसाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा. धन्यवाद.